नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल पीरसाहेब यात्रेनिमित्त भव्य पारंपरिक बैलगाडा शर्यत मौजे शिरंबे, तालुका कोरेगाव येथे संपन्न झालं होतं. या मैदानात मित्रांनो, सप्त हिंदकेसरी सुंदर आणि सोनारपाड्याचा सोन्या या महाराष्ट्रातील नामांकित नंदींचा मित्रांनो फेरासुद्धा झाला. तसेच मित्रांनो, कालचं मैदान गाजवलं ते पंचम hindkesri sarja आणि जलवाने. या मैदानात मित्रांनो या जोडीने एक नंबर केला. मित्रांनो, 5-6 मैदानात सर्जाचा गुलाल होत नव्हता, तेव्हा खूप प्रश्नचिन्ह उभे राहत होते की सर्जाचा स्पीड कमी झाला आहे, असे मित्रांनो भरपूर प्रश्न उभे राहत होते. परंतु सर्जाने दाखवून दिलं की सर्जा अजून संपला नाही, तो कायम वेगाचा शेवटच राहील. आणि कालच्या मैदानात एक नंबर करून त्यांनी दाखवून दिलं. गटाला आणि सेमीला तर मित्रांनो काटाकीर लढत झाली होती. त्याच्यानंतर फायनलला सुद्धा मित्रांनो चांगला आणि सुट्टा निकाल घेतला तो जलवा आणि सर्जाने. त्याच्यामुळे दोन्ही नंदींचं खूप खूप अभिनंदन. तसेच फायनलला राहिलेला सर्व नंदींचं खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, काल हारण्याचा सुद्धा सत्कार करण्यात आला. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.